Kolhapur कॅन्सर सेंटरमधून आजवर अनेक कॅन्सर रुग्णांना संजीवनी मिळाली आहे. नव्या अत्याधुनिक मशीनमुळे कॅन्सरचं अचूक निदान करणं शक्य होईल, त्यामुळं रुग्णांवर वेळेत उपचार करता येतील. कॅन्सर तपासणीसाठी जिल्हाभर आरोग्य शिबिरांचं आयोजन करावं, त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्यावतीनं कोल्हापूर कॅन्सर सेंटरला डिजिटल मेमोग्राफी मशीन प्रदान करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या माजी अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या प्रयत्नातून रोटरी फाउंडेशनच्या वतीनं प्रोजेक्ट लक्ष्य अंतर्गत डिजिटल मॅमोग्राफी मशीन उपलब्ध करण्यात आलंय. सुमारे 53 लाख रुपये किमतीचं हे मशीन आज कोल्हापूर कॅन्सर सेंटरला प्रदान करण्यात आलं. खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik, रोटरीचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर शरद पै, सचिव BS Shimpugde, Nasir Borsadwala यांच्या उपस्थितीत हे मशीन प्रदान करण्यात आलं. प्रारंभी रोटरीचे पदाधिकारी आणि विविध व्यक्तींचा सत्कार झाला. दुर्दैवानं गेल्या काही वर्षात कॅन्सरचं प्रमाण वाढत असून वेळीच रोग निदान झालं तर तातडीनं उपचार करता येणं शक्य आहे. त्यासाठी हे मॅमोग्राफी मशीन उपयुक्त ठरेल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. ग्रामीण भागातील अनेक व्यक्ती, विशेषतः महिला, शारीरिक तक्रारींकडे किंवा रोगाच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात. त्यासाठी कोल्हापूर कॅन्सर सेंटरनं जिल्हाभर आरोग्य तपासणी शिबिरं आयोजित करावीत. mahadik परिवार त्यासाठी सहकार्य करेल अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. तर ब्रेस्ट कॅन्सरचं निदान अचूकपणे आणि वेळेत व्हावं यासाठी हे मशीन उपयुक्त ठरेल. रोटरी मिडटाऊन क्लबचे सहकार्य आणि रोटरी फाउंडेशनच्या माध्यमातून कोल्हापुरात हे मशीन आल्यानं कॅन्सर विरुद्धची लढाई अधिक प्रभावीपणे होईल असं सौभाग्यवती अरुंधती mahadik म्हणाल्या.
गेल्या वर्षी 50वं वर्ष होतं आणि मी प्रेसिडेंट म्हणून रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनचं काम करत असताना काही प्रोजेक्ट्स हाती घ्यायचं हे डोक्यात ठेवून आम्ही त्यासाठी रोटरी इंटरनॅशनलकडनं फंड्स मिळवू शकलो आणि आज आम्ही जवळजवळ 53 लाख रुपये खर्च करून मेमोग्राफी मशीनचं डॉक्टर सूरज पवार आणि रेश्मा पवार यांच्या कोल्हापूर कॅन्सर सेंटर इथं हे इन्स्टॉल केलेलं आहे आणि हे अगदी गरजू महिलांसाठी मोफत ट्रीटमेंट त्यांच्या माध्यमातून दिली जाईल. आणि नक्कीच जसं आपण बाकीचे आजार, साधं मी म्हणेन ब्लड टेस्ट जसं आपण करतो तसंच आपण फक्त एक डिटेक्शन टेस्ट किंवा आपण स्वतःची टेस्ट करून घ्यायची आहे. त्यात कुठलंही प्रकारची भीती न बाळगता हे महिलांनी करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण काय ह्याचा खूप मोठ्या प्रमाणात ब्रेस्ट कॅन्सर वाढत चाललेला आहे आणि या महिलांच्या सुरक्षेसाठी हे आम्ही सुरू केलेला उपक्रम आहे आणि मी नक्कीच विनंती करेन आपल्या सर्वांना की आपण लाभ घ्यावा.
दरम्यान रोटरी अध्यक्षपदाच्या कालावधीत सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलेल्या अनेक उल्लेखनीय कार्यांपैकी हा एक उपक्रम असून सर्वसामान्य रुग्णांना डिजिटल मॅमोग्राफीचा फायदा होऊन त्यांची कॅन्सरपासून मुक्तता होईल, असं रोटरीचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर शरद पै यांनी सांगितलं.
आणि गरिबांना एक सवलत करून द्यायची आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे त्यांनी गरिबांना कमी स्वस्तात अथवा कमी खर्चात जर त्यांचा जर ट्रीटमेंट दिलं तर त्याचा उपयोग होईल, ही रोटरीची एक भावना आहे आणि त्याचं ऑब्जेक्टिव्ह आहे. त्यामुळे आज इथं मॅमोग्राफी मशीन आज इथं स्थापना केले. सुरेश पवार आणि रेश्मा पवार यांनी दोघांनी मिळून आम्हाला रोटरीला पाठिंबा देऊन आपल्याबरोबर राहून ही कार्यक्रम हातात घेतलेला आहे. त्यांना पण आज शुभेच्छा, अभिनंदन.
ऑक्टोबर हा ब्रेस्ट कॅन्सर मंथ म्हणून साजरा केला जातो. याच महिन्यात रोटरीच्या वतीनं प्रदान झालेल्या डिजिटल मॅमोग्राफी मशीनचा गरजू रुग्णांसाठी फायदा होईल, असं डॉक्टर सूरज पवार म्हणाले.
समाजातील सर्व जे गरजू स्त्रिया आहेत, ज्यांना ह्या मॅमोग्राफी मशीनद्वारे त्यांचं ब्रेस्टचं मॅमोग्राफी ही तपासणी करून कॅन्सर जर असेल तर तो लवकरात लवकरच्या टप्प्यामध्ये आपल्याला शोधता येईल. यासाठी ज्या सर्व गरजू स्त्रियांसाठी आपण हे सबसिडाईज म्हणजे कमीत कमी किमतीत किंवा अगदी गरीब स्त्री असेल तर त्यांना मोफत आपण ह्या प्रकारे हे मॅमोग्राफी करणार आहोत.
डॉक्टर रेश्मा पवार यांच्यासह रोटरीच्या पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, गौरी शिरगावकर, ऋतू वायचळ, केतन मेहता, सिद्धार्थ पाटणकर, विकास राऊत, पद्मजा पै, नरसिंह जोशी, रोटरीचे गव्हर्नर सिद्धांत पाटणकर, अध्यक्ष केतन मेहता, सचिव विकास राऊत यांच्यासह रोटरीचे पदाधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.